एक ब्रेकिंग बातमी, नागपूरमध्ये उद्यापासून होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात महायुती सरकारची अग्निपरीक्षा होणार आहे. कारण मराठा, ओबीसी आणि धनगर आरक्षणाचा प्रश्न, अवकाळी पावसानं झालेलं नुकसान यावरनं विरोधक सरकारची कोंडी करण्याच्या तयारीत आहेत. त्यासोबतच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासह आणखी एका मंत्र्याच्या भ्रष्टाचाराचा मुद्दाही विरोधक काढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सरकारनं अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेल्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार घातलाय.
आज विरोधी पक्षाने आमच्या चहापानावर बहिष्कार घातला. खरं म्हणजे चहापान हे चर्चेकरता होतं, पण कदाचित विरोधी पक्षाचा स्वभाव पाहता पुढच्या वेळेस सुपारी पान ठेवावं लागेल, म्हणजे कदाचित ते येतील अशी शक्यता मला दिसते आहे.
तर अधिवेशनात आता उद्यापासून अधिवेशन सुरू होतंय. हिवाळी अधिवेशन या प्रकरणी विरोधक सरकारला घेरणार असं समजतंय. विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकला, त्याच्यावरूनच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर टीका केली. अवकाळी आणि भ्रष्टाचाराचा मुद्दा गाजणारे सरकारला अडचणीत आणण्यासाठी ठाकरे गट तसंच शरद पवार गट यांनी स्ट्रॅटेजी आखलेली आहे. त्यामुळे आता अधिवेशनात सरकारची अग्निपरीक्षा पाहायला मिळेल. अधिवेशनात हे मोठे निर्णय होण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसासंदर्भात शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. विदर्भासाठी विशेष पॅकेजची घोषणा होऊ शकते. सिंचन, रस्ते, उद्योगांसाठी पॅकेजची घोषणा होऊ शकते. ओबीसी धनगर आरक्षणावर देखील मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. गडचिरोलीत मायनिंग प्रकल्पातून रोजगार निर्मिती होऊ शकते, यासंबंधीची घोषणा होऊ शकते.
छत्रपतींचा विचार म्हणजे.
Zee 24 Taas.